बारा <ग्णागा> ती शंभर वर्षात नाही पडलं एवढं फौक पडलेला <ग्णागा> आहे आता आम्ही सगळे बघितलेलं आहे ऑडिट करावं लागेल ते केले कोण आहेत त्यांच्याकडून आम्हाला ड्रॉइंग घ्यावे लागतील आमचे पीडब्ल्यू चे एक्झिक्युटिव्ह इंजिनिअर डेप्युटी इंजिनीअर सगळे बरोबर आहेत ते सगळं केल्यानंतर आपल्याला कळेल की कितपत धोका त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे एक गोष्ट चांगली आहे की पलीकडं काळवट फार वर आहे म्हणजे खाली सगळं हार्ड आहे त्याच्यावर जर आज पाऊस थांबला उद्या थांबला दोन चार दिवस तर कोरडं झाल्यानंतर फरक पडेल पण तरी देखील इथं सध्या तुम्ही नातेवाईकांच्याकडे किंवा कुणाकडे राहिलेलं जास्त बरं उगीच धोका नको कारण आज तारीख सव्वीस अठ्ठावीस तारखेला पुन्हा पाऊस सांगितलेला आहे जोरात रेड अलर्ट काही भागामध्ये सांगितलेला आहे तर सगळ्या नागरिकांना माझी विनंती आहे तुम्ही पण सहकार्य करा जे निसर्गाच्या पुढं आपण काही करू शकत नाही जी काळजी घ्यायला पाहिजे ते आपण सगळी घेतोय पण तुम्ही घाबरून जाऊ नका काही असेल तर आपण तो प्रांताचे प्रांत तुमचे मामलेदारचे चीफ ऑफिसरचे राठोडांचे इकडच्या पी आयचे साई नंबर देऊन ठेवा म्हणजे आपले सुभाष पाटलाचे अमोल पाटलाचे पण ते लिहिताना पीडब्ल्यू डी प्राण तहसीलदार चीफ ऑफिसर नगर परिषद म्हणजे कुठले संबंधित असेल तर त्यांना पोलीस असं ते सोपं जाईल लोकांना आपण ते ह्यालाही देऊ व्हॉट्सअपवर पण सोडू आता आम्हाला मान्य म्हणाले सगळ्यात आमचा आदर कारण हे लोक बिल्डर आहेत त्यांनी जर साईड मार्जिन सोडून खोदामध्ये वेळ चालली होती आणि त्यांना रिक्वेस्ट करून सांगितलं दादा ते ब्रॅशिंग उडवले <tompa> <tompa> दादा दर आठवड्याला दर आठवड्याला सहा वाजता पाणी तुम्ही आता बरोबर येऊ नका असेल तर प्रांत तुम्हाला फोनवर सांगतील आता तिथं ते जे काही बंद केलं एक दोन ठिकाणी सगळी घाण चिखल थोडासा झाला ते काढून द्या म्हणजे तो रस्ता क्लिअर होईल तिथं काही हे नाही काही काही असा कचरा करावा पोती बाहेर ठेवलेली ती सगळी कलेक्ट करा आणि तुम्ही त्या रस्त्याच्या इथं मी एका ठिकाणी तसा छोटा खड्डा पडलाय तर आत्ता तो खड्डा ते सिमेंट नाही मी आता काटेवरीला एक एका ठिकाणी पडला होता वळतो इकडे तर, तर ते सिमेंट कालून असं भरलं तर ते चांगलं राहिलं तर त्याच्यावर तिथं माती बिती काही टाकू नका सिमेंट निकॉक्रीट भरून टाकलं एवढं एवढंच आहे तोंडावर आहे ठिकाणीच जे काही तुम्हाला योग्य असणार आणि याच्या संदर्भामध्ये आपल्याला इथं थोडस धोका दिवाळी असं काहीतरी आवडत्या आणि सगळ्या इथं नागरिकांनी सहकार्य करा कुणी बघायला आलं तर तिकडं बघतो आता आता पण इतकी गर्दी काही पहिली हे झालं तर रुपये यायला नको आणि मला स्ट्रक्चरल ऑडिट कधी करून देत

सोसायटी सांगितलं पुणे कलेक्टरला सांगितलंय सगळ्यांना सांगितलं जास्त पाऊस झाला दोन बारामती अरे झालंय तर वर्षाची सरासरी पाऊस एका दिवसात पडला सात म्हणजे बारामतीतल्या अकरा सात इंचाची सरासरी चौदा इंचाची